बनावट जोडपत्र प्रमाणपत्र देणारे टोळीचा बंदोबस्त झालाच पाहिजे. बनावट प्रमाणपत्र देणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होऊन त्यांना अटक झालीच पाहिजे. वन जमीन कसणाऱ्यांना जे फॉर्म धारक शेतकऱ्यांना सातबारा लवकर मिळालाच पाहिजे. पेंडिंग वन जमिनीचे दावे निकाली काढायलाच पाहिजे.
संघर्ष सप्ताहानिमित्ताने महाराष्ट्र राज्य किसान सभेतर्फे तालुक्यात बनावट वनपट्टे प्रमाणपत्र तयार करून देणाऱ्या टोळीवर कारवाई करण्यात यावी यासह आदी मागण्यांसाठी प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन. सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजच्या सुमारास महाराष्ट्र राज्य किसान सभेतर्फे आयोजित संघर्ष सप्ताह अंतर्गत तालुक्यात बनावट वनपट्टे प्रमाणपत्र तयार करणाऱ्या टोळीविरुद्ध कारवाई करावी, पीक विमा, एम एस पी, शक्तीपीठ आणि समृद्धी महामार्ग रद्द करावे या व आदी विषयांसह प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष हिरालाल परदेशी यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य किसान सभेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात चोवीस जून ते एकोणतीस जून या काळात संघर्ष सप्ताह पाळून रस्त्यावर उतरून सत्याग्रह, धरणे आंदोलन, निदर्शने करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्या अंतर्गत सव्वीस जून रोजी तालुक्यात बनावट प्रमाणपत्र जोडपत्र दोन देणाऱ्या टोळीची चौकशी होऊन गुन्हा दाखल करावा, पेंडिंग वन जमिनीचे वन दावे त्वरित निकाली काढावे, खरीप रब्बी हंगामातील आणि दुष्काळग्रस्त व अतिवृष्टी भागातील पीक विमा तात्काळ मंजूर करावा, बेकायदेशीर प्रीपेड मीटर योजना रद्द करून अदानीच्या कंपनीला दिलेले टेंडर रद्द करा, शक्तीपीठ आणि समृद्धी महामार्ग रद्द करा, खते बियाणे व औषधी यांचा काळाबाजार बंद करून खत लिंकिंगची अट रद्द करावी, बनावट रासायनिक सेंद्रिय खते विक्री करणारे टोळीचा बंदोबस्त करून कारवाई करावी, टोल नाक्यावर धुळे जिल्ह्यातील चारचाकी वाहनांना टोलमुक्त करावे यांच्यासह आदी मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. सदर मागण्यांबाबत सकारात्मक विचार करून सोडवण्यात याव्या, अन्यथा धुळे जिल्हा किसान सभेतर्फे सांगवी ते धुळे पायी मोर्चा काढण्यात येईल, यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. या प्रसंगी किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष कॉम्रेड ॲडव्होकेट हिरालाल परदेशी, जिल्हाध्यक्ष सतीलाल पावरा, नारसिंग पावरा, जितेंद्र देवरे, वसंत पाटील, ॲडव्होकेट संतोष पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्र राज्य किसान सभेतर्फे संपूर्ण राज्यामध्ये चोवीस ते एकोणतीस जून दरम्यान संघर्ष सप्ताह जो सुरू करण्यात आलेला आहे, त्या सप्ताहामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी निवेदन देऊन पुढील संघर्षाची तयारी किसान सभेने केलेली आहे. त्यासाठी आज श्री प्रांत कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन करून या तालुक्यामध्ये जे शेतकऱ्यांचा विमा दोन हजार तेवीस चोवीसचा मिळाला नाही तो त्वरित मिळावा, प्रीपेड मीटरचे जे आता निघत आहे ते अन्यायकारक आहे ते त्वरित रद्द करावं आणि या तालुक्यामध्ये जे फॉर्म आपलं जोड प्रमाणपत्र दोन देणारी जी टोळी आहे ते टोळीचा बंदोबस्त व्हावा, त्यांची चौकशी व्हावी, त्या टोळीमध्ये जे जे सामील असतील त्यांना अटक व्हावी आणि ते शासनाची फसवणूक करतायत म्हणून त्यांच्यावर चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल होऊन या या तालुक्यामध्ये जी आदिवासींची फसवणूक होते ती थांबावी.